HIV ग्रस्तांच्या मदतीसाठी आता सामाजिक संस्था पुढाकार घेऊ लागल्या आहेत. Kolhapur आतील जाणीव फाउंडेशन, महालक्ष्मी अन्नछत्र, श्रीमती यमुनाबाई चॅरिटेबल ट्रस्ट आणि प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेच्या वतीनं शनिवारी HIV ग्रस्त आणि त्यांच्या पाल्यांसाठी पोषण आहार, शैक्षणिक साहित्य आणि दिवाळी फराळाचं वाटप झालं. या उपक्रमाचा 50 कुटुंबियांनी लाभ घेतला.
HIV सह जगणाऱ्या कुटुंबांना बळ देण्याच्या उद्देशानं सामाजिक संस्था पुढाकार घेत आहेत. Kolhapur आतील जाणीव फाउंडेशन, महालक्ष्मी अन्नछत्र, श्रीमती यमुनाबाई चॅरिटेबल ट्रस्ट आणि प्रतिज्ञा नाट्यरंग संस्थेच्या वतीनं पोषण आहार, शैक्षणिक साहित्य आणि दीपावली फराळ वाटप कार्यक्रमाचं शाहू स्मारक भवन इथं आयोजन केलं होतं. उद्योजक तेज घाटगे, अभय देशपांडे, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, प्रशांत काळे, मारुती केसरकर, सुहास शेलार, राजन गुणे, सिद्धी पाटील यांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात झाली. जाणीव फाउंडेशनच्या सुषमाताई बटकडली आणि प्रशांत जोशी यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी विशद केली. समाजानं झिडकारलेल्या, नाकारलेल्या या कुटुंबांना मदतीचा हात देण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं मान्यवरांनी सांगितलं. दरम्यान HIV ग्रस्त आणि त्यांच्या पाल्यांसाठी पोषण आहार, शैक्षणिक साहित्य आणि दीपावली फराळाचं वाटप झालं. या उपक्रमाचा 50 कुटुंबियांनी लाभ घेतला. यावेळी पत्रकार अश्विनी टेंबे, जयश्री देसाई, नाना बोरगावकर, रघुनाथ पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.